नमस्कार शासन चार यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचं खूप खूप स्वागत आहे तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहीत जानेवारी दोन हजार सव्वीस चे वेतन मा या तारखेला त्या संदर्भात एफ्सूच्या माध्यमातून संपूर्ण अपडेटपणेपणाला सुरू करूया राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर पीड इन जानेवारी वेतनकरिता अनुदान वित करण्याबाबत राज्य सरकारचे शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक चोवीस बारा पंचवीस रोजी महत्वपूर्ण शासन निर्गमित करण्यात आलेला आहे सदर शास्त्र निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागामार्फत अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रित अधिकारी यांना वितरित करण्याची बाब शासनाचे विचाराधीन होती यानुसार सन पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरिता अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागामार्फत बिन्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी खालील नमूद केल्याप्रमाणे नियंत्रित अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्याकरिता मान्यता देण्यात येत आहे त्यामध्ये सर्वसाधारण शिक्षण प्राथमिक शिक्षण नगरपालिका मंडळाचे आणि जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी प्राथमिक शाळांची तपासणी प्राथमिक शिक्षणकरिता जिल्हा परिषदांना सहाय्य प्राथमिक शाळा तपासणीकरिता महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम सप्रयोजन अनुदान सर्वसाधारण शिक्षण अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य परवा ध्यान शैक्षणिक शाळांना सहाय्यक अनुदाने क्रीडा व युवक कल्याण सेना क्रीडा व खेळ सुरक्षा व कल्याण समाज कल्याण उद्योग आणि विकलांग व निराश्रित व्यक्तीची कल्याण सचिवालय सामाजिक सेवा नव्वद सचिवालय शाळा शिक्षण व क्रीडा विभाग इत्यादी लेखा शीर्षकाखाली निधीचे वितरण करण्यास मान्यता देण्यात आली आहे धन्यवाद